नाही, हे श्वेता भटवाले आहेत, माधुरी दीक्षित श्री माधुरी दीक्षितवाले श्रीराम नेने आहेत. तर मी तुषार विश्वास भट, साहित्याचा आणि माझा वयाच्या चाळीस पंचेचाळीस वर्षापर्यंत कोणताही संबंध नव्हता. फक्त कोरोना लॉकडाऊन झालं आणि आपला ग्रुप मिळाला, याच्यातनं मला जाणवायला लागलं की साला मी उगाच सिव्हिल इंजिनिअरिंग करतोय, मी काहीतरी चांगलं लिहू शकतो, लिहू शकतो, चांगलं की वाईट मला माहीत नाही. माधुरी दीक्षितवर लिहितो अशी तक्रार आहे. आता स्लॉग ओव्हरमध्ये बॅटिंग मिळालेली आहे, म्हणजे पंचेचाळीस ओव्हर ते पन्नास ओव्हर फटकेबाजी करायची अशा विचाराने आता एक कविता सादर करतो, जी पहिल्या लॉकडाऊनमध्ये मी माझ्या आयुष्यात सगळ्यात पहिले लिहिलेली कविता आहे. तर कवितेचं नाव आहे माणसंच माणसं जगाच्या पाठीवर. आता त्याच्यात मुक्त म्हणजे छंद, वृत्त, अलंकार वगैरे काही नाही आहे. आपलं म्हणजे मुक्त छंद, आपलं म्हणजे रोहित शर्मा, लागला तर सिक्स नाही तर आउट असं. तर कवितेचं शीर्षक आहे माणसंच माणसं जगाच्या पाठीवर. काही रंगाने गोरी, काही रंगाने गोरी, काही रंगापुरतीच गोरी, काही उंच काही बुटकी, काही उंच काही बुटकी, कर्तृत्वाने ठेंगणी, विचारांनी ठुसकी. धारदार नाकाची माणसं, गोड गोड गळ्याची माणसं, धारदार नाकाची माणसं, गोड गोड गळ्याची माणसं, हलक्या कानांची माणसं, माणसंच माणसं जगाच्या पाठीवर. काही खिसे भरणारी माणसं, काही खिसे भरणारी माणसं, काही खिसे कापणारी माणसं, गरज पडलीच तर काही केसाने गळा कापणारी माणसं, पुढे आलेलं पोट ऐटीत मिरवणारी माणसं, पुढे आलेलं पोट ऐटीत मिरवणारी माणसं, खपाटीला गेलेलं पोट लाजेने लपवणारी माणसं, खपाटीला गेलेलं पोट लाजेने लपवणारी माणसं, माणसंच माणसं जगाच्या पाठीवर. निळं आकाश हिरवं गवत, निळं आकाश हिरवं गवत, लाल रक्त काळा विठुराया, तरीही ह्या सर्व रंगात माणसांना वाटणारी माणसं, तरीही या संघ या सर्व रंगात माणसांना वाटणारी माणसं, काही बाटवणारी माणसं तर काही उगाचच बाटलेली माणसं.
जगाच्या पाठीवर माणसंच माणसं, जगाच्या पाठीवर माणसंच माणसं. काही लढणारी माणसं, बरीच उगाच लढणारी माणसं, जगाच्या पाठीवर माणसंच माणसं. काही शांतीच्या शोधात फिरतायत, काही शांतीच्या शोधात फिरतायत, काही अभ्यासाचं दुकान बऱ्यापैकी चालवतायत, काही अभ्यासाचं दुकान बऱ्यापैकी चालवतायत, काही थोर, काही साव, काही चोर, काही सज्जन, माणसंच माणसं जगाच्या पाठीवर. काही सिकंदर, काही सिकंदर, काही बिलंदर आणि बाकीचे सगळे उरलेले बंदर. प्रगतीचं पाऊल चंद्रावर टाकणारी माणसं, प्रगतीचं पाऊल चंद्रावर टाकणारी माणसं, पोटातल्या बाळासह मुक्या जनावराचा जीव घेणारी माणसं, पोटातल्या बाळासह मुक्या जनावराचा जीव घेणारी माणसं, माणसंच माणसं जगाच्या पाठीवर. काही सरळ, काही गवार, काही सरळ, काही गवार, एखादाच भेटतो महात्मा. काही वंदनीय, काही निंदनीय, एखादाच असतो धर्मात्मा. काही हुशार, काही मठ्ठ, काही अतिशय हुशार, काही अतिशय मठ्ठ, मोजकेच काही संकटातही पकडतात तुमचा हात घट्ट, मोजकेच काही संकटातही पकडतात तुमचा हात घट्ट, माणसंच माणसं जगाच्या पाठी. काही बकरे, काही बकरे, काही कावळे, काही टोळधाड, काही बकरे, काही कावळे, काही टोळधाड, नुसत्याच नजरेने पण बलात्कार करणारी काही गिधाडं, नुसत्याच नजरेने बलात्कार करणारी काही गिधाडं, नेहमीच काही जहर ओकणारे विषारी साप, नेहमीच जहर ओकणारे काही विषारी साप, किड्या मुंग्यांप्रमाणे बळी पड बळी पडणारी हजारो निष्पाप, किड्या मुंग्यांप्रमाणे बळी पडणारे हजारो निष्पाप, माणसंच माणसं जगाच्या पाठीवर. ह्या कवितेला पार्श्वभूमी तशी थोडी कोरोनाच्या काळातली जी काही संपूर्ण जगात जे चालू होतं त्या अनुषंगाने ही कविता मी लिहिली होती. आता अजून एक दुसरी कविता. आपल्याकडे गेल्या वीस वर्षे वीस पंचवीस वर्षापूर्वी एक भयानक मोठी समस्या होती, स्त्री पुरुष रेशो, मेल फिमेल रेशो. म्हणजे मुलगी झाली की असं वाटायचं की मुलीचा जन्मच नको. म्हणजे त्या मुलीच्या आईच्या मनात सुद्धा इतक्या विचित्र भावना असायच्या की मुलगी नको, मुलाचाच हट्ट. ह्यावरून एक संकल्पना डोक्यात अनेक वर्ष फिरत होती. घरात अनेक गोष्टी पाहिलेल्या, समाजात अनेक गोष्टी बघत आलेलो. आणि आता एक दोन तीन वर्षापूर्वी एका स्त्रीला जिने हजारो झाडं लावली तिला पंतप्रधानांच्या हस्ते बीजमाता म्हणून पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तिने हजारो झाडं लावली आणि जंगलांची वृद्धी केली. तर त्या अनुषंगाने एक कविता लिहिली आहे, बीजमाता.
बीजमाता असे गौरविले गेले एका महिलेला. बीजमाता असे गौरविले गेले एका महिलेला, कारण एक स्त्रीच समजू शकते तिच्या आतले मातृत्व. कारण एक स्त्रीच समजू शकते तिच्या आतले मातृत्व. सर्जनाची प्रचंड क्षमता विधात्याने तिला दिली. सर्जनाची प्रचंड क्षमता विधात्याने तिला दिली आणि तीच जाणते त्या होणाऱ्या वेदना. तीच जाणते गुंफलेल्या भावनांची कदर न करता उमलत्यास मुळासकट उपटून फेकताना. तीच जाणते गुंफलेल्या भावनांची कदर न करता उमलत्यास गुंफून उमलत्यास उपटून फेकून देताना, लाकडाच्या पेटीत गंगेत टाकताना, लाकडाच्या पेटीत गंगेत टाकताना, सात कोवळ्यांना दगडावर आपटताना तिने पाहिले. सात कोवळ्यांना दगडावर आपटताना तिने पाहिले आणि भोगल्या त्या मरणप्राय वेदना. जिवंतपणे अनुभवते ती त्या मरणप्राय वेदना. सीतेने केलं हो अग्निदिव्य, मुक्त झाली ती. सीतेने केले हो अग्निदिव्य, ती मुक्त झाली. पण पण आतून जाळणारे हे मातृत्व कधी संपेल का? आतून जाळणारे हे मातृत्व कधी संपेल का? नयनातून वाहणार, डोळ्यातून वाहणाऱ्या गंगा यमुना, डोळ्यातून वाहणाऱ्या गंगा यमुना जोडलेली नाळ कापताना तिने अनुभवलंय. जोडलेली नाळ कापताना तिने अनुभवलंय. मग वेदना या होणारच, मग वेदना या होणारच. पिंक की ब्लू, आता इथं सुरू होतं पिंक की ब्लू, पेढा की बर्फी, तो की ती, याज्ञवल्क की गार्गी, सचिन की पी व्ही सिंधू. लिटमस टेस्टला पुरेशी घाबरलेली, त्या लिटमस टेस्टला पुरेशी धास्तावलेली. आणि मग संघर्ष सुरू होतो तिचाच आपल्याशी, मग संघर्ष सुरू होतो तिचाच आपल्याशी. का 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 करावे मी हे सगळे, का भोगावे हे सगळं, की करावे बंड, मौन की बंड, to be or not to be, सारावं मरावं की जगवावं, सर्जन की विसर्जन. तिचंच आहे तरी तिचं नाही, तिचंच आहे तरी तिचं नाही, तिचंच आहे तरी तिचं नाही. हात बांधलेले तिचे परंपरेच्या जोखडात, हात बांधलेले तिचे परंपरेच्या जोखडात, पाय अडकले आहेत घरट्याच्या उंबरठ्यात, पाय अडकले आहेत घरट्याच्या उंबरठ्यात. निर्णयाचे अधिकारही संपलेत. एक काळ असा होता की स्त्रियांना निर्णय घ्यायचा बिलकुल अधिकार नव्हता. निर्णयाचे अधिकारही संपलेत. मग फक्त सामोरेपणे जायचं मुकाटपणे.
बदलायला हवंय हे सगळं, बदलायला हवंय हे सगळं. त्याची ही छोटीशी सुरुवात, त्याची ही छोटीशी सुरुवात तिच्या परीने तिनं केलंय. असो अंकुर तिच्या गर्भातला, असो अंकुर तिच्या गर्भातला की असो पृथ्वीच्या गर्भातला. आता नाही पुन्हा आक्रोश, आता नाही पुन्हा आक्रोश, आता नाही मुक्त शोक. जमेल तसं आवरते, जमेल तेवढं सावरते, जमेल तसं आवरते, जमेल तेवढं सावरते, खडक फोडून उमलते, मानवाला उभं करते. बीजमाता म्हणून आज ती गौरवते, बीजमाता म्हणून आज ती गौरवते. आता एक एकदम छोटीशी कविता, वेळ असेल तर. ओके, चालतंय.